नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, महिलांना काय हवं ते अनेकदा ते मोकळेपणाने बोलत नाही. महिलांच्या मनातलं कसं ओळखायचं ते पुरुषांना कळत नाही. पण महिलांना पुरुषांकडून काय हवं असतं ते आचार्य चाणक्य यांनी चाणक्य नीतीमध्ये सांगितलं आहे. चाणक्य नीतीनुसार जो पुरुष आपली पत्नी किंवा गर्लफ्रेंडप्रती प्रामाणिक असतो, परस्त्रीकडे वाईट नजरेने पाहत नाही, अशा पुरुषांकडे महिला आकर्षित होतात. शांत, सरळ आणि सौम्य स्वभावाच्या पुरुषांवर महिलांचा जीव लवकर जडतो. महिला रूपापेक्षा व्यक्तिमत्वाला महत्त्व देतात. पुरुषाचं रूप नाही तर मन पाहून त्या आकर्षित होतात. आपलं म्हणणं समोरच्याने ऐकावं असं कोणाला वाटणार नाही. महिलांनीही असाच जोडीदार हवा असतो जो चांगला श्रोता असेल, त्यांचं सर्व ऐकेल. महिलांना दयाळू आणि सौम्य स्वभावाचे पुरुष आवडतात. साधारणपणे स्त्रियांना नेहमीच असे पुरुष आवडतात जे त्यांच्याशी सभ्य आणि विचार करून वागतात. तसेच चांगला ऑफ ह्युमर्स असलेल्या पुरुषांकडेही स्त्रिया आकर्षित होतात. अशा पुरुषांचा स्वभाव बहुतांश स्त्रियांना आवडत असतो. त्यांच्याप्रती त्यांना एक खास भावना वाटू लागते. अनेक अभ्यास असंही सूचित करतात की स्त्रिया त्या पुरुषांकडे जास्त आकर्षित होतात जे त्यांना हसवू शकतात. अशा स्त्रियांना नेहमी सेन्स ऑफ ह्युमर आवडतो. जे पुरुष त्यांना हसवतात ते केवळ चैतन्यशील दिसत नाही तर त्यांच्याकडे जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन असतो. अशी पर्सनॅलिटी असलेले पुरुष स्त्रियांना आवडतात आणि त्या त्यांच्याकडे आकर्षित होतात. बहुतांश महिलांना त्यांच्यापेक्षा वयाने मोठे असलेले पुरुष आवडतात. ज्या महिला आर्थिकदृष्ट्या अधिक स्वतंत्र झाल्या आहेत त्या स्त्रिया शक्तिशाली आणि अधिक वयाच्या पुरुषांकडे आकर्षित होतात. महागडे कपडे, मोबाईल्स, अलिशान गाडी आणि लाईफस्टाईल असलेले पुरुषच महिलांना आवडतात अशी परिस्थिती आता राहिलेली नाही. एका संशोधनानुसार एखादा पुरुष जर सायकल चालवत असेल तरी महिलांना फरक पडत नाही. तुमचं व्यक्तिमत्व हे तुमच्या चेहऱ्यावरून समजतं. फक्त तुमची अशी पर्सनॅलिटी हवी की त्यांचं मन मोहून घेईल. तो तुमचा साधाभोळा चेहराही असू शकतो. तुम्ही कदाचित खूप साधे कपडे घालत असाल. स्टाईल कशी आहे यावरही बरंच काही अवलंबून असतं. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.